हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मराठी फूड्समध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम साध्या पद्धतीने गवारीची भाजी कशी बनवायची. इथे मी गवार स्वच्छ धुवून त्यातील पाणी पूर्ण निथळून घेतलं आहे. हे बघा, गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये गवार आपल्याला भाजून घ्यायची आहे. पूर्ण डाग पडेपर्यंत गवार आपल्याला भाजून घ्यायची आहे. यातील मॉइश्चर निघून जाण्यासाठी गवार थोडा वेळ परतून घ्यायची. आता यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आणि याला चांगले डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे. इथे बघा, गवार छान भाजून झालेली आहे. आता याला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तेलामध्ये शिजवून घ्यायचा. इथे बघा, टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आणि तीही तेलामध्ये छान परतून घ्यायची. भाजीमध्ये कोथिंबीर वरून घातली नाही तरी चालेल, पण फोडणीत कोथिंबीर अवश्य घालावी. याने काय होतं, कोथिंबीरीचा अर्क भाजीमध्ये पूर्णपणे उतरतो आणि भाजीला एक चांगली टेस्ट येते. कोथिंबीर परतून झाली. आता यामध्ये भाजून घेतलेली गवार घालायची. कांदा टोमॅटोमध्ये गवार थोडी परतून घ्यायची आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घालून याला परतून घ्यायचं आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर परत थोडं परतून घ्यायचं आणि यामध्ये तुमचा कोणताही घरगुती मसाला किंवा चटणी घालायची. चटणी घालून याला मंद गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. गवार बुडेल इतपत पाणी घालायचं. गवार जून असेल तर नंतर पाणी वाढवलं तरी चालू शकतं. आता याला मिक्स करून घेऊया आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा.
हे बघा, कूट यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून याला पंधरा मिनिटं वाफ काढून घ्यायची. आता पंधरा मिनिटांनी बघू शकता इथे गवारला किती छान कलर आलेला आहे, तेलही चांगलं सुटलेलं आहे. इथे मी भाजीला बघू शकताय कुठलेही मसाले वापरलेले नाहीत, फक्त एकच घरगुती मसाला वापरलेला आहे, तरीही भाजीला किती छान कलर आलेला आहे बघू शकताय. हे बघा, gavarchibhaji शिजून तयार झालेली आहे. आता सर्व करूया. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.